दिलेल्या शब्दामधील शुद्ध शब्दांचा योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी याचं उत्तर यापैकी नाही यायला पाहिजे होतं का? आशीर्वाद हा शब्द कसा लिहिला जाईल? आशीर्वाद हा शब्द असाच लिहिला जाईल, म्हणजे रफार हा व वरच असणार आहे. अशी र वाद, रफारातला र जिथं रचा उच्चार असतो त्याच्यानंतर त्या व्यंजनावर जातो. अशी र वाद म्हणजे हिथंच येणार आशीर्वाद. पण क्षितिज हा शब्द लिहित असताना मित्रांनो, क्षितिज हा शब्द लिहित असताना तुम्हाला ह्याच पद्धतीनं लिहिला जाईल. दोघाला क्षितिज मधल्या दोघांना वेलांटी पहिलीच द्यावी लागेल. इथं आशीर्वाद बरोबर लिहिला पण क्षितिज मधला सॉरी क्षितिज मधला तची वेलांटी चुकलेली आहे, वेलांटी पहिली द्यायला पाहिजे होती. इथं क्षितिज बरोबर लिहिला पण इथं ह्याच्यावर काही विनाकारण रफार द्यायची गरज होती, बरोबर. इथं वेलांटी पहिली आहे, विषय कट आहे. इथं शेवरच रफार.